नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विहीर दुरुस्ती अनुदान 2025 याविषयी माहिती घेणार आहोत. 18 कोटी रुपयांच्या अनुदानास शासनाची मंजुरी मिळालेली आहे. त्याचविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मागील सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्ती कामासाठी राज्य शासनाने अग्रिम अनुदान म्हणून 18 कोटी 56 लाख रुपयांचे अनुदान वितरित केले आहे. राज्यातील 11,813 विहिरींचे नुकसान झाले आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यापासूनच पावसाला सुरुवात झाली होती. ऑगस्ट महिन्यामध्ये सर्व नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले. ऑगस्टमध्ये राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी आणि महापुराच्या पाण्यामुळे विहिरी खचल्या, त्याचबरोबर अनेक ठिकाणी विहिरी बुजल्यासुद्धा. पुन्हा शेती सिंचनाखाली आणण्यासाठी विहिरीतील गाळ काढण्यासाठी शासनाकडून अनुदानाची आवश्यकता होती. आता त्यानुसारच शासनाने अनुदान देण्यासाठी शासकीय आदेश जारी केलेला आहे. आता हे जे अनुदान आहे हे शेतकऱ्यांना कशा प्रकारे मिळणार आहे त्याविषयी माहिती पाहूया. स्थळ पाहणीच्या आधारे नुकसान भरपाई हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. शासनाकडून निधी मंजूर झाल्यानंतर संबंधित बाधित जे काही शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याच्या आधी प्रत्यक्षामध्ये विहिरीच्या ठिकाणी जाऊन स्थळ पाहणी केली जाणार आहे आणि या स्थळ पाहणीच्या आधारेच संबंधित नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. आता कोणत्या विभागामध्ये किती अनुदान वितरित केलं जाणार आहे त्याविषयी माहिती पाहूया. कोकण विभागामध्ये 13 लाख रुपये एवढे अनुदान वितरित केले जाणार आहे. नाशिक विभागामध्ये 4 कोटी 53 लाख एवढे अनुदान वितरित केले जाणार आहे. त्यानंतर पुणे विभागामध्ये 2 कोटी 50 लाख एवढे अनुदान वितरित केले जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वाधिक म्हणजे 8 कोटी रुपये एवढे अनुदान वितरित केले जाणार आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये 2 कोटी 90 लाख एवढे अनुदान वितरित केले जाणार आहे. त्यानंतर नागपूरमध्ये 50 लाख रुपये एवढे अनुदान वितरित केले जाणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 कोटी 56 लाख रुपये एवढे अनुदान दुरुस्तीसाठी दिले जाणार आहेत. तर विहीर दुरुस्ती अनुदान 2025 याविषयी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.